हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हनिंग, शुभ संध्याकाळ. माझं नाव रिंकू आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. Please चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. संध्याकाळ झाले आणि सचिन येतात. आज आहे गुरुवार. सचिनने या दिवशी, उद्याच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी मॅचला जरा सुट्टी घेतली. ते येते muscat ला, कारण इकडे विरलनी आई आहे, रीना तर गेली गेल्या शनिवारी, ते आले होते सोडायला. आणि आज आम्हाला जेवणाचं आमंत्रण आहे. प्रिमिस काका आहेत, केरलाचे आहेत, तर त्यांनी जेवणाला बोलवलं आज घरी, तर जायचं आहे जेवायला. सचिन निघालेत ऑफिस त्यांचं क्लोज करून. मितेशला इथं वादी कबीरला सोडतील, त्याच्यानंतर येणार आहेत. आणि इथं पार्किंगचा खूप इश्यू आहे. पप्पांची रूम आहे ती जरा आतमध्ये आहे, मेन रोडवरून जास्त नाही, 5 मिनिटाचं पण अंतर नाही आहे, पण तरी पण सगळेजण वाट बघतो, कारण घरी संध्याकाळी आज काहीच नाही करायचं आहे. मस्तपैकी आज समोसे आणलेले रशादमधून, लास्ट टाईम आणले होते, तर ते खूप छान लागलेले खायला. तर आता संध्याकाळी आईने सगळ्यांना सांगितले समोसे घेऊन या. चौघांनी मस्तपैकी खाल्ले, आज पार्टी केली. आणि आता थोडा वेळ आहे अजून 1 तास, नंतर मग निघू जेवणाला जायला. आज आमचा उपवास आहे दोघींचा, पण उशिरा जायचा, कारण पप्पा उशिरा सुटतात 11:30ला, 11:45 12 वाजेपर्यंत घरी येतात रोज, तेव्हा जेवायला बसतो. पण आज मग त्यांच्या इथे जायचं आहे, मग म्हटलं उशिराच जायचं आहे, तो 12:30 होतीलच. मग त्यांना म्हटलं की एकच जेवण बनवू, उपवासाचं दुसरं काही बनवू नका, होऊन जाईल. कारण त्या काकी आहेत ना, तिथं इंडियन एम्बेसीमध्ये काम करतात, पासपोर्टचं जे असतं रिन्युअल वगैरे तिथं, तर त्यांना पण फक्त शुक्रवारीच सुट्टी असते. तर त्या मागच्या ह्याला बोलत होता, पण मागच्या ह्याला पॉसिबल नव्हतं होत, तेव्हा मग मी कॅन्सल केलेलं. मग आता ह्या गुरुवारी करते, कारण उद्याचा दिवस त्यांचा पण पूर्ण काम करण्यात जातो. हाऊसवाईफ तर नाहीत त्या, वर्किंग वुमन आहे, तर त्यांना खूप सगळ्या गोष्टी कराव्या लागतात घरी आपल्या. एक दिवस सुट्टीचा असतो, घराला साफ करणं, त्याच्यानंतर काय असेल त्यांची मुलगी, त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगी इथं शिकते, मुलगा इथून India ला गेला, तो नवोदयला आहे, 11वीला आहे. तर चाललोय इकडे. दरची बघा काय मस्ती चालली ती. तू सांग.
मी आता जादू करतोय.
हा जादू असतं, हा जादू कुठलं असतं? अरे देवा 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 देवा, आईवर आता पडला होता बघ.
कसं माझा जादू आहे.
आता पप्पा येईल. नाही के आता शाळा चालू होतंय, 4, ओनली 3 डे. मग त्याच्यानंतर बॅक टू स्कूल. चला परत शाळेत. हा बस बस बस, चल मस्ती कमी कर.
पण फ्रीजला ठेव, ठीक आहे, फ्रीजला ठेव.
त्याचा तोच होता, पप्पाला खायला सांग, पप्पाला खायला सांग.
हा, थांब थांब.
हो पप्पाने जाम आणला नाही रे.
फ्रीजला ठेव.
डिपरला टाक सोनो.
वरती ठेव त्याच्यात.
हा तर असू दे असू दे असू दे तो. हा मग ठीक आहे, जो बोलला तो उद्या पण घेऊ. हा ठीक आहे, आपल्याला होईल सगळ्यांना.
हा ठीक आहे, तो पप्पू मग तुला काय पाहिजे होतं?
<laughs> बघ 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 बघ, जम केली जम केलीस, काय गरज आहे?
आता बस कर.
<laughs> मी तेच सोडली. पार्किंग होती 9 वाजताच ना. काय भूते पडशील. काय पाणी देते रे देवा देवा.
उद्या बीचला जा, का रे? उद्या बीचला जा.
पप्पाने आणला ना तुझं जॅकेट.
मग अंगण म्हणजे काय, तुला काय वाटलं?
हो बा, मला काय वाटलं ते, मला वाटतं दर्शपेक्षा पप्पासलाच जायचं आहे.
जेवण
आदर्श बस आता हे 2 दिवस तुला एन्जॉय करायचं आहे.
हो, ते दोन टाइम करतात स्कूल.
हा ठीक आहे.
उद्या नको मारू.
हे बघ, हे बघ.
हे बघ हे बघ हे बघ, पप्पाला दाखव, थांब पप्पाला दाखव, लाटणी तुटली बघ.
देव झाला का?
लेकासने ना लाटणी पण तोडला.
ती तोडून टाकायची, कशाला चिपकवलीस ती? दुसरी घेतली असती. तोडून टाक, तोडून टाक.
<laughs> निघालो सगळीजण, बाहेर झालो.
हा तो
इथं पायी चालत जायचं आहे, 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. सगळेजण तिकडे निघालीत. निघालो आम्ही. दर्शने विरल गेलेत खाली, आम्ही तिघ जण राहिलो. तर आम्ही पायी चालत निघालो, कारण पप्पांच्या बिल्डिंगपासून तिथे 10 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. आणि आम्ही, मला वाटतं आम्ही गेल्याला 2 वर्ष झाली. एकदा आम्ही असेच रात्रीचे गेलो होतो, तर एवढं पण लक्षात नाही आहे.
म्हणायला गेलात ना तर रुई एकदम ओल्ड सिटी आहे, जुनी आहे ती पण. जसं आपल्या Mumbai ला कशा छोट्या छोट्या गल्या आहेत तशा इथं पण आहे. तर आम्ही सगळेजणं चालत निघालो. पप्पा नव्हते आमच्याबरोबर, कारण त्यांची शॉप क्लोज व्हायला वेळ होता. ते 11:30 ते 11:45 वाजेपर्यंत येतात. हा सिंगल रोड आहे, म्हणजे फक्त एका साईडने गाड्या जातात, येत नाही. पहिला होता म्हणजे जायच्या यायच्या, पण ट्रॅफिक व्हायला लागायचा. रोड छोटा आहे, आजूबाजूला शॉप आहेत, मग लोकं गाड्या तिथंच लावून जायचे, त्याच्यामुळं वन वेच केलेला होता त्याला. त्याच्यानंतर आम्ही तिथं निघालो. बाजूला दर्शला आठवायला लागलं. इथं हैदराबाद एक हॉटेल आहे, तर तिथं आम्ही सकाळचा नाश्ता करायला एक वेळेस सुट्टीला आलेलो तेव्हा थांबलो होतो. आणि मग पुढं पुढं चालत गेलो तर त्याच्यामध्ये आम्हाला कन्फ्यूज व्हायला होत होतं की इथे किंवा इथे आहे. गाड्या रात्र थोडी जास्त म्हणजे 10:30 वाजले होते, त्याच्यामुळं गाड्या खूप कमी होत्या. आणि इकडं कसं आहे, Mumbai सारखं नाही आहे सिटी, ही प्रॉपर सिटी आहे, ओल्ड सिटी चांगली मस्त. पण इकडे एकदा 9, 9:30 झाले ना की एकदम शांतता पसरते. आणि हा जो इलाका आहे तिथे जास्त करून मुस्लिम म्हणजे पाकिस्तानी मुस्लिम सगळे म्हणजे आहेत इकडं, सगळी जास्त करून पाकिस्तानी लोक आहेत. इकडं फॅमिल्या कमी राहतात. तर आम्ही तिथे येऊन थांबलो. नंतर मग कन्फ्यूज झालं कुठं जायचं आणि मग काकांना फोन केलो. थोडा काळोख आहे कारण स्ट्रीट लाईट सगळीकडे चालूच नाही, मध्ये मध्ये बंद आणि जास्त इलेक्ट्रिसिटीचा बिल येतो म्हणून शॉपची पण लाईट बंद केलेली बरेच जण आहे. मग काका आले आम्हाला न्यायला. त्यांना आम्ही बोलतोय की इथं राहून नंतर मी त्यांना दाखवलं की ती बघा, कारण ते पहिले टेरेसवरती राहिले.
काका.
हे प्रेनिस काका केरलाचे आहेत. पप्पांबरोबर जेव्हा ओल्ड त्यांचा कारखाना होता ना गोल्डचा जो, तर तिथे ते काम करायचे. आता त्यांनी दुसरं काम करतात आणि ह्यांच्याच वाईफ इंडियन एम्बेसीमध्ये काम करतात आणि ते दुसरं काम करतात लोकल काहीतरी. तर त्यांची दोघं जणं मुलं आहेत. एक मुलगी गावाला आहे, सॉरी इथं आहे, आणि मुलगा गावाला आहे जो नवोदयला 11वीला आहे. तर निघालो या गल्या गल्यांच्यातनं छोट्या छोट्या मस्तपैकी.
हाँ, नहीं, इतना भी दूर नहीं है,
आणि त्याच्यानंतर मग गेटजवळ येऊन पोचलो, कारण जास्त लांब नाही, तिथंच आहे बघा छोटी छोटी रूमच जशी जुन्या सिस्टमची.
नजदीक ही है. हाँ.
इथं पण सगळेजण आहे जे राहणारे लोक आहेत सगळेजण. तर इथं गेलो आणि इथं या बिल्डिंगमध्ये ते
ताई, जरा बंद कर.
टेरेसवरती राहायचे, टेरेसवर फ्लॅट होता. तर हा इथं त्याने पण एक शेवग्याचं झाड लावलं, जो वरती होता तो आता त्याने खाली आणला, तर केवढा मोठा झाला तेच सांगत होते. ते इथंच पहिलंच ते ग्राउंडला त्यांचा रूम आहे. तर इथं दर्शला कासव भेटला.
और रात को लेकर सो जाएगा.
कासव असा होता पाण्यात नाही, तर आपण लाकडाचा जो तासलेला भुसा असतो ना, तर त्याच्यामध्ये राहत होता.
<laughs> भरो भरो त्याला बघ, तो चावत नाही.
तर ह्या काकी आहेत प्रिनिस अंकलच्या वाईफ. तर इथं आम्ही बसलेलो. सगळं रूम शिफ्टिंग केल्याच्यानंतर वेगळं, आम्ही पहिल्यांदाच बघतोय.
नाही, चांगली लादी बिदी फ्री आहे.
तर खूप छान होता रूम, 2 रूम होते, त्याचबरोबर स्टोर रूम पण होता, किचन मोठा होता, साईडला ड्राय बाल्कनी चांगली युटिलिटी एरिया दिला होता, एक सेपरेट रूम होते आणखीन.
मला वाटतं त्याचा रिनोव्हेशन केलेलं आहे रूमचा. आई मेल्यागती काय बसले,
तर इथं त्याने पण नवीन फर्निचर म्हणजे घेतलं, सेकंड हँडच होतं, पण ते सांगित होते हे कपाट आम्ही जुन्या रूममध्ये राहायचे तर हे नव्हते.
मेल्यागती काय बसले.
त्याच्यानंतर हा कासव होता इथे, हा स्टडी टेबल आहे पारोचा.
हा फक्त आम्ही बेडरूमचा त्यांच्या पुढं दरवाजा आहे, ती बाल्कनी नाही तर तो स्टोर रूम आहे. हा त्यांनी सेट पूर्णपणे नवीन घेतलेला. त्याच्यानंतर झाली जेवणाची तयारी, जेवायला बसायची. आम्ही लोक पहिली जेवायला बसलो, कारण तिकडे त्या लोकांची पार्टी होती चालू. दुसरी पण 4-5 जणं केरळ त्या काकांचे मित्र आलेले, ते सगळेजण तिकडे बाहेर बसलेले पुरुष मंडळी. आम्ही जेवून घेतला. त्याच्यानंतर मग शेवटला सगळी पुरुष मंडळी जेवायला बसली. काकींनी मस्त एकदम केरला स्टाईलमध्ये काळा मटणाचा रस्सा बनवलेला, त्याचबरोबर कोलंबीचा रस्सा ड्राय ग्रेव्हीमध्ये बनवलेला, एकदम छान बनवलेला.
उद्या पण ह्या टायमाला घरी असू.
आम्ही जेवून झालेलो, त्याच्यामुळे दश पारूबरोबर लुडोचा गेम खेळत होता. अगदी खूप छान आणि मस्त जेवण झालेलं.
गेम खेळतायत, जेवला चांगला तो.
आईस्क्रीम घेऊन आला होता माहिती तिकडे तो.
खाल्ला, सगळ्यांनी खाल्ली आम्ही आईस्क्रीम.
मस्त.
नाही अशी नाही. आता 1:45 वाजलेत आणि आम्ही जेवून निघालोय. आता चालतोय आम्ही इकडे चौघ जण आहोत आणि आईने पप्पा एकदम पुढे चालतोय. उशीर झाला जरा जास्त, तर पप्पांना पण उशीर झाला, ते 12लाच आले. आईने पप्पा एकदम पुढे चालतोय दोघ जण आमच्या, आम्ही पाठवून आहोत त्यांच्या.
व्हिडिओ अपलोड करतो आणि इथं जेवताय तर खालतीच जेवत ती वरती जेवत
सुमसान रस्ता.
वरती जेवत होती ती.
मी तिला तिच्या टेम्पो चालली.
कोणाचा?
म्हणजे.